नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. आपण आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ टाकत होतो, पण ब्लॉग जात नव्हते, फुल व्हिडिओ जात नव्हते. तर ॲक्च्युली माझा मोबाईल पण थोडा खराब झाला होता आणि आपण दुसरा मोबाईल घेतला आहे, पण ॲक्च्युली तो आता वाईफकडे आहे, कारण तिचा पण फोन खराब झाला होता. तर घरी पण एक फोन लागतोच, त्यामुळं त्याच्याच मोबाईलवरून आपण शॉर्ट्स ब्लॉग टाकतोय. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे, <clears throat> तर म्हणलं आज आपण टाकूया व्हिडिओ फुल ब्लॉग. त्यासाठी आज उपवास आहे, बहिणीचा उपवास आहे, वाईफचा उपवास आहे आणि म्हणून आपण आज मटर पनीर प्लस पुरी असा बेत आहे. तर आपण आजच्या या ब्लॉगमध्ये आपण या सर्व गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल. आपण आता जाऊ मटर पनीरच्या रेसिपीकडे.
बाबा.
तर समृद्धी सुद्धा खूप उत्सुक आहे पनीर खायला, त्याला पनीर खूप आवडतो. आणि आम्ही आता पुऱ्या आणि मटर पनीर असा दोन्हीचा बेत होणार आहे आणि कोथिंबीर वडी सुद्धा.
दाखव.
हा थांब एक मिनिट. तर पाहू शकता, आपण आता गॅसवरती मस्त कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे आणि जिरा टाकलेला त्यामध्ये. आणि ही आहे कांदा आणि टमाटरचे पेस्ट टाकलेलं आहे आतमध्ये. आणि इथे पण आपण पनीर असा फ्राय करून घेतलेला आहे, जेणेकरून तो शिजेल पटकन. आणि ते ग्रेव्ही बनवलेली आहे आणि हलक्याच्या प्रमाणात गार्लिक पेस्ट पण टाकत आहोत, त्याच्याने स्वाद चांगला येतोय. पाहू शकता, छान असं मिश्रण तयार होतं इथं. आणि आज पहिलाच गुरुवार असल्या कारणाने मस्त छान असं बेत होणार आहे. इथं आपल्या घरगुती मसाले सगळे आहेत, मस्त पेस्ट. आणि आता आपण याच्यामध्ये सगळं असे मसाला टाकणार आहोत सर्व प्रकारचे. आता आपण याच्यामध्ये ग्रेव्ही मिक्स करतोय. ही टमाटर आणि कांदा याची आपण ग्रेव्ही बनवली आहे आणि ते त्यामध्ये मिक्स करतोय.
भरली नाही? कसं आले? पाणी, पाणी, लवकर.
छान असं एकदम मस्त कलर आलेला आहे.
हा, चल. बसलास? चल बाय.
मटर हा टाक. आणि आता याच्यामध्ये आपण मटर टाकले आहेत. ते ऑलरेडीच आपण त्यांना उकडून घेतलं होतं, जेणेकरून ते लवकर शिजतील. याच्यामध्ये पनीर ॲड करत आहोत, जो आपण पहिलाच फ्राय करून घेतलेला आहे. आणि पाहू शकता, इथे छान असा पनीर.
मीठ टाकलंय, हलकंसं मीठ जाईल याच्यामध्ये.
बाबा, मी टाक.
तर आता आपण इथे पुऱ्यांचं कामकाज चालू केलं आहे, पुऱ्या लाटण्याचं. बहुतांश पुऱ्या झाल्या आहेत लाटून. आणि इथे बघा, पुऱ्यांसाठी एक नवीन युक्ती आहे, ग्लासने पुऱ्या. सगळ्यांचे कसं करतात, आम्ही पण तेच करतोय. मस्त अशा पुऱ्या इथे. समो, समो,
अरे, गदरेच फॉर्म भरायला दिली गदरेला पण एवढा भरायला
समो पण उत्सुक आहे पुऱ्या बनवायला. आणि इकडे
धरला.
तेल गरम होतंय
मला तू बनवला भाजी चपाती.
आणि आपला पनीर बघू शकता, इथे पनीर तयार झालेलं आहे.
साईडला माझं पेमेंट ऑफ वेग.
हे बघा, मस्त छान असा खमंग वास येतोय. आणि ते पुऱ्या पण लाटून झालेल्या आहेत. आणि आपण तेल ठेवले गरम व्हायला. खूप मजा येणार आहे.
तो पीएफ भरायचाच नाही ना त्याचा.
ए चल बाहेर चल. समो, तू काय करते?
चपाती.
चपात्या करते?
साईडला
दाखव कशी करते.
साईडला.
वा वा वा, एकच नंबर.
श्वेता वेल्हे.
अरे,
फ्युचरमध्ये टेन्शन नाही चपात्यांचे, बघू शकता.
मधीच एवढा मोठा गॅप.
तापलं तेल.
हा माझा आहे फक्त. बाप.
फादर नेम अरे श्वेता वेल्हे का?
आपण आता गरम गरम पुऱ्या आणि मटर पनीर. तेल झालं गरम?
नाही रे, प्रॉपर तापलंय.
आणि ते बाकीचे माणसं पनीर खाण्यासाठी खूप उत्सुक आहेत. हे बघा, मोबाईलवर टाइमपास चालू आहे.
अनमॅरिड. अनमॅरिड.
कसा फोडता येईल ते बोलले.
हे पाहू शकता, मस्त आपल्या गरम गरम पुऱ्या
वन कसा होईल?
ठीक आहे.
तयार होत आहेत. आणि मी पण खायला खूप उत्सुक आहे, खूप जोराची भूक लागली.
कशी देऊ उद्या, परवा परवा परवा.
नको, थांब.
पापड कमी पण पापड
म्हणजे वाढणार.
टाक उडून टाक ना.
तुला
मस्त आहे की पापड आणि लोणचं आहे ना.
ते लोन सोड.
नको. आधीने काय बोलतो माहितीये?
चमचमता ना काय ते चपाती
इकडे बघ, काय केलं ते?
चपाती बनव, पुरी बनवतो.
काय हे ठेव, हॅपी होळी नाही आता आहे.
हॅपी होली, हॅपी होली. Address permanent.
आता आपण अजून एक मेनू आपला ॲड झाला याच्यामध्ये, कोथिंबीर वडी. ही पहिली स्टॅम्प करून ठेवली होती फ्रीजमध्ये आणि आत्ता काढून पाहू शकता, खूप छान अशी फ्राय होते.
ते नंतर नंतर
आणि अजून क्वांटिटीमध्ये इथे आहे. पापड पण फ्राय होणार आहेत.
तुला पाहिजे.
नाही देणार.
हे बघ हे.
ते पुढे, ते पुढे पाय दिलं.
ते पहिल्या काढल्या होत्या ना, ते हे ऍड करतो.
एक नंबर. वाव, कोथिंबीर वडी.
मस्त लागलं रे.
पाणीपुरी.
काय झालं? पापड काढले.
होती.
कोथिंबीर वडे छान लागते.
कोथिंबीर वडी दाखव मला एक.
जॉब सोडताना 5 वर्षांनी सोडला.
कसे झाले बघू आपण. जरा टेस्ट करतो कसे झाले बघतो.
म्हणजे हा काय बोलतो की बरोबर आहे.
कोणी बनवला? पुऱ्या कोणी बनवला?
583
क्रंची आहे आणि छान झालं,
कोणी? तू.
PF द्यायला लागते का?
मस्त. हे बघ, ते आपण ताट वाढून पूर्ण तयार झाले आता. पनीर, पुऱ्या, पापड, लोणचं नाही आणलं का? हां, लोणचं आहे तिकडे.
आणले बघ.
आणि कोथिंबीर वडी.
अरे केलं मी. जाल गेलं. मी कळणी आहे.
आणि सगळं जरासे जेवाय बसलेत. ओके, समोर तू खाते ना? तुम्ही बघ,
कापड द्या मला.
मस्त झालं, छान झालं ना? इकडे बघ, छान झालं पनीर.
दाखव ना.
हां हां. तर मित्रांनो, आताच आपलं जेवण वगैरे मस्त झालेलं आहे, एकदम जबरदस्त. खूप छान बनलं होतं जेवण, पनीर, कोथिंबीर वडी, पुऱ्या खूप दिवसांनी. आणि आजचा ब्लॉग हा इथंच आपण एंड करतोय. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी अजून पोस्ट करत राहीन या यूट्यूबच्या माध्यमातून, तुमच्यापर्यंत पोचवत राहीन. आणि लवकरच आपले आता 1000 सबस्क्रायबर पूर्णसुद्धा होतील. सो कोणी सबस्क्राईब केलं असेल तर आठवणी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा. तोपर्यंत तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.